नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये बाजरीच्या पिठाचे आप्पे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, चवीला एकदम मस्त लागतात. तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही की हे आप्पे बाजरीच्या पिठापासून तयार केलेले आहेत आणि खायला एकदम पौष्टिक आहेत. छोट्याशा भुकेसाठी मुलांना करून देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर वयस्कर लोक असतील त्यांच्यासाठी करून देऊ शकता. आणि खास करून आता थंडीचा दिवस आहे, त्यामुळे खास करून थंडीच्या दिवसामध्ये बाजरीचं जास्तीत जास्त सेवन केलं जातं, कारण बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये ती जास्त खाल्ली जाते. तर आज आपण मस्त असे बाजरीचे आप्पे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर या अगोदर सुद्धा मी तुम्हाला खूप साऱ्या मिलेटच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, नाचणीच्या दाखवलेल्या आहेत, ज्वारीच्या दाखवलेल्या आहेत, राजगिऱ्याच्या दाखवलेल्या आहेत, त्याचबरोबर राळ्याच्या सुद्धा मी रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर या मिलेटच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला सगळ्या मिलेटच्या रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही प्लेलिस्टमध्ये पाहू शकता, millet recipe तुम्हाला पाहायला मिळतील आणि भरपूर आणि पौष्टिक अशा मिलेटच्या रेसिपी आहेत, नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीचे आप्पे करण्यासाठी इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. या आप्प्यांना थोडासा कुरकुरीतपणा किंवा कडकपणा यावा यासाठी मी यामध्ये रवा घालते आहे. फक्त बाजरीच्या पिठाचे जर तुम्ही आप्पे बनवले तर ते खूप मऊ होतात, सॉफ्ट होतात. त्यासाठी मला थोडेसे कुरकुरीत करायचे होते म्हणून इथे मी थोडासा रव्याचा वापर करते आहे. अर्धी वाटी दही घेतलेला आहे, आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. दोन चमचे तीळ, अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी कांदा, कोबी, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर व आल्याचा एक इंच तुकडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये आपण सुरुवातीला हे बाजरीचं पीठ घालूयात, त्याचबरोबर रवा घालूयात आणि अर्धी वाटी दही घालूयात. तर जर तुम्हाला दही घ्यायचं नसेल किंवा तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही यामध्ये ताकाचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. सुरुवातीला यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया.
यामध्ये आणखी आपल्याला पाणी लागणार आहे. परत मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण रवा घातलाय त्यामुळे यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त लागतंय, कारण रवा फुगला की हे बॅटर परत घट्ट होतं. त्यामुळे इथे मी थोडंसं सैलसर असं बॅटर मळून घेते. म्हणजेच टोटल मी एक वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे बॅटर आता आपल्याला भिजवून घ्यायचंय आणि भिजल्यानंतर जर पाणी लागत असेल तर यामध्ये एखादा दुसरा चमचा तुम्ही घालू शकता. तर हे व्यवस्थित बॅटर मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि थोड्या वेळासाठी आपण हे बॅटर भिजवून घेऊया. बॅटर तयार करून जवळजवळ दहा मिनिटे झालेली आहेत. आपला रवा छान भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. परत हे बॅटर थोडंसं घट्ट झालंय, पण सुरुवातीला आपण यामध्ये या सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊयात. या भाज्यांमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीच्या आणखी भाज्या तुम्ही घालू शकता. यामध्ये माझ्याकडे आहे तेवढ्या भाज्यांचा मी वापर करते आहे. तर यामध्ये आलं किसून घालूयात. हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण करून सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण अशा पद्धतीने आलं किसून घेतल्यामुळे याची चव आणखीनच वाढते किंवा आल्याची चव छान या आप्प्यांमध्ये लागते, म्हणून मी अशा पद्धतीने किसून घालते आहे. तर हे परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. परत आपल्याला दोन चमचे पाणी लागलेलं आहे आणि आता हे बॅटर तयार झाले, पण यामध्ये आपण खायचा सोडा घालायचा आहे किंवा तुम्ही या ठिकाणी इनो वापरला तरी सुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त असं इथे आप्प्यांचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता आपण याचे आप्पे तयार करून घेऊयात. आप्पे पात्र मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं तेल घालूयात. आता यामध्ये आपण थोडे थोडे तीळ घालूयात. तिळामुळे या आप्प्यांची चव आणखीनच वाढते. तीळ तेलामध्ये घातल्यानंतर ते लगेच चटचट उडायला लागतात. त्यामध्ये पटकन हे बॅटर घालून घ्यायचं आहे.
आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. एक दोन मिनिटे छान याला वाफ बसलेली आहे. वरून मस्त असं हे आप्पे सुकलेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने हे पलटून घेऊयात. मस्त असे दोन्ही बाजूने हे आप्पे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे वरून क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे चवीला एकदम मस्त लागतात. वरून कुरकुरीत, आतून जाळीदार आणि मस्त मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण मस्त असे खरपूस आप्पे भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी मस्त असे क्रिस्पी आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे आप्पे सुद्धा मस्त असे करून घेऊयात. आणि असे खमंग भाजले, वरून क्रिस्पी झाले, हे उशीरपर्यंत असेच हे जरी थंड झाले तरी सुद्धा असेच कुरकुरीत राहतात. त्यासाठी असे खरपूस हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. वरून क्रिस्पी, आतून मऊ व जाळीदार पौष्टिक असे बाजरीच्या पिठाचे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही खूप सुंदर दिसतात, चवीला एकदम मस्त लागतात. माफ करा, मीठ टाकल्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर तुम्ही आवर्जून यामध्ये मीठ घाला, तुमचं हे विसरेल. गडबड घाईमध्ये कधीतरी असा गोंधळ होतो आणि एखादा व्हिडिओ स्किप होतो, त्यामुळे मी तुम्हाला शेवटी सांगते आहे. आणि बाजरीचं पीठ आणि हे जे तीळ वरून लावलेले आहेत त्याचं कॉम्बिनेशन मस्त आहे. हिवाळा स्पेशल रेसिपी आहे, आपली मिलेटची रेसिपी आहे. दर रविवारी मी तुम्हाला एक मिलेटची रेसिपी दाखवत असते. तर या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मिलेटच्या रेसिपी किंवा तुम्हाला इतर रेसिपी जर आवडत असतील, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.